बाप अशिक्षित असू द्या, शेवट बाप हा बाप असतो. बापाने एकाही वर्गामध्ये बाप न जाऊ द्या, शेवट बाप हा बाप असतो. अरे आपले वडील जरी अशिक्षित असले तरी आपल्यापेक्षा अनुभवाने मोठे आहेत. आम्ही चार पुस्तकं काय वाचले म्हणजे पित्यापेक्षा म्हणजे बापापेक्षा आम्ही मोठे कधीच होऊ शकत नाही. पण आज थोडी मुलं शिकले ना, बापाला शिकवायला लागतात, बापालाच उलट बोलायला लागतात, बाबालाच म्हणतात बाबा तुम्हाला काही कळत नाही, पाहुण्यांमध्ये जास्त बोलत जाऊ नका. अरे जर त्याला कळालं नसतं तर तू एवढा मोठा ठोंब्या झालाच नसता. त्याने आयुष्य तुझ्यासाठी झिजवलं रे, तुला मोठं केलं, आज तूच त्याला शिकवायला लागला. त्याची दाढी पांढरी झाली, केश पांढरी झाली, उगीचच नाही, पण आज शिकवतात. आणि माझ्या मित्रांनो एक वाक्य लक्षात ठेवा, जो मुलगा आपल्या पित्याचं पित्याचा शब्द टाळतो, जो मुलगा आपल्या पित्याचं ऐकत नाही ना, कदाचित तो मुलगा अधोगतीच्या मार्गाला निघाला ही निश्चित. जगाचा बाप आहे, ब्रह्मांडाचा नायक आहे. भगवान गोपाल कृष्ण आपल्या मुलांना वारंवार समजून सांगतात, बाळांनो अरे तुम्ही देवाचे पुत्र आहात, द्वारिकाधीशाचे पुत्र आहात, राजकुमार आहात, तुमचं हे वागणं योग्य नाही, जरा व्यवस्थित राहा. लोक काय म्हणतील? महाराज देवाचे पुत्र असताना सुद्धा देवाचं ऐकत नाहीत, परिणाम संपूर्ण यदुवंश संपला जातो. याचा अर्थ जो मुलगा आपल्या पित्याची बात टाळतो, पित्याची गोष्ट टाळतो, पित्याला अनदेखा करतो, जो मुलगा आपल्या पित्याचं ऐकत नाही तो अध अधोगतीच्या मार्गाला गेल्याशिवाय राहत नाही. अरे जगाच्या पाठीवर आमच्या डोक्यावरती सच्चा हात ठेवणारा कोण असेल तर तो फक्त आणि फक्त बाप आहे. विठ्ठल. एक छोटंसं उदाहरण बोलतोय आणि माझ्या काल्याकडे वळतोय. ऐका, एका पित्याने आपल्या मुलाला फार गोड संस्कार दिले. एका पित्याने आपल्या मुलाला फार गोड संस्कार दिले. अरे रात्रंदिवस एक केला, कष्ट केले, मोठी फॅक्टरी उभी केली. मुलगा मोठा झाला, शिकलाय, चांगला पदवीधर झाला, मोठा झाला, शिकला, चांगला पदवीधर झाला आणि त्या फॅक्टरीचा मालक पित्याने मुलाला केलं. ऐका आता, मुलांनी आपल्या प्रयत्नातून फॅक्टरीची चांगली उन्नती केली, फॅक्टरी मोठी केली आणि एक दिवस तो पिता आपला मुलगा कसं काम करतो हे बघण्यासाठी फॅक्टरीमध्ये आला. मुलगा त्या चेअरवरती बसला होता, खुर्चीवरती बसला. पित्याने ते बघितलं, पित्याला फार बरं वाटलं, आनंद वाटला. तो त्याचा पिता मध्ये आला. मुलाने बघितलं, बाबा तुम्ही? ते पिता म्हणले, बाळा बस, बस तुझ्या जागेवर. पित्याच्या डोळ्यात अश्रू आहेत. पित्याने खांद्यावरती दोन हात ठेवले. ऐका लक्षपूर्वक, खांद्यावरती दोन हात ठेवले आणि मुलाला प्रश्न केला, बाळा मला सांग, या जगाच्या पाठीवरती सर्वात भाग्यवान कोण आहे? सर्वात श्रीमंत आत्ता कोण आहे? सर्वात भाग्यवान कोण आहे? सर्वात नशीबवान कोण आहे?
मुलाचं खालनं उत्तर आहे. बापाचं अपेक्षा बाबाला वेगळी होती, पण मुलाचं उत्तर वेगळं आलं. मुलगा म्हणला, बाबा या जगाच्या पाठीवर सर्वात भाग्यवान मी आहे, सर्वात श्रीमंत मी आहे आणि सर्वात आनंदी सुद्धा आता मीच आहे. बाबा सर्व सुख सध्या माझ्याकडे आहे, माझ्यासारखा सुख या जगाच्या पाठीवर दुसरा कोण असेल? पित्याची नजर खाली गेली. पित्याला असं वाटलं, त्या बाबाला असं वाटलं, हा मुलगा म्हणेल, बाबा सर्वात भाग्यवान तुम्ही आहात, सर्वात श्रीमंत तुम्ही आहात. पित्याला असं वाटलं हा मला म्हणेल, पण ते झालं उलट. बिचारा पिता डोळ्यामध्ये अश्रू आले, बाहेर आला. बाहेर आल्यानंतर मुलगा ऑफिसमधून बाहेर आला. पिता त्याची वाट बघत होते आणि बाहेर आल्यानंतर त्या मुलाला त्या बाबांनी परत विचारलं, बाळा मला परत एकदा सांग, या जगाच्या पाठीवर सर्वात भाग्यवान कोण आहे? या जगाच्या पाठीवर सर्वात श्रीमंत तुला सध्या कोण वाटतं? या जगाच्या पाठीवर सर्वात आनंदी सध्या तुला कोण वाटतं? मुलाचं उत्तर आता उलटं होतं. मुलगा म्हणला, बाबा सर्वात भाग्यवान तुम्ही आहात, सर्वात श्रीमंत तुम्ही आहात आणि सर्वात आनंदी तुम्ही आहात. पिता म्हणला, बाळा या अगोदर तर तू ऑफिसमध्ये म्हणलास की मी भाग्यवान आहे, मी श्रीमंत आहे, मी आनंदित, आता उलटं का म्हणतोय? त्यावेळेस त्या मुलाचं वाक्य एका संस्कारिक होता. मुलगा म्हणला, बाबा ज्यावेळेस तुम्ही मला विचारलं त्यावेळेस तुमचे हात माझ्या खांद्यावरती होते, ज्यावेळेस तुम्ही मला विचारलं त्यावेळेस तुमचे माझ्या खांद्यावरती हात होते, ज्यावेळेस तुमचे माझ्या खांद्यावरती हात होते त्यावेळेस सर्वात भाग्यवान मी होतो. कारण ज्याच्या खांद्यावरती बापाचा हात असतो त्या मुलाला कुठे घाबरण्याची गरज नाही, तो सगळ्यात महान असतो. बापाच्या हातासारखा दुसरा कोणाचा हात नसतो माई बाप. ज्याच्या ज्याच्या ज्या मुलाच्या खांद्यावरती बापाचा हात आहे तो सर्वात श्रीमंत आहे, तो सर्वात आनंदी आहे, त्याला कोणाला घाबरण्याची गरज नाही. पण बाबा आता तुम्ही विचारता, आता तुम्ही माझ्या समोर, आम्ही तुमच्या समोर आहे, आता मी म्हणतो सर्वात भाग्यवान तुम्ही आहात, तुमच्यासारखा दुसरा कोण असेल? तुम्ही मला एवढे संस्कार दिले आणि म्हणून मी माझं जीवन सावरलं. तुम्हीच जर मला संस्कार दिले नसते तर कदाचित मी आता इथेही नसतो. म्हणून मायबाप, जो मुलगा आपल्या बापाची बापाचं सांगणं ऐकत नाही कदाचित अधोगतीचा मार्ग तो मोकळा करतो. जगाचा बाप देव आहे, त्यांची मुलं ऐकत नाही, परिणाम सत्सर्व यदुवंश संपला जातो. एवढं दुःख असताना सुद्धा माझा देव कधीच रडला नाही. शेवट एका भिल्लाने पायाला बाण मारला आणि सदैव भगवंत निजधामाला निघून गेले. तरी सुद्धा आयुष्यभर दुःख बघून सातत्याने हसत राहतो. बस याच्यामधनं एकच सांगायचं आहे, माझा भगवंत फक्त आपल्याला आनंद शिकवतो आणि त्या आनंद स्वरूप भगवंताचं जोपर्यंत चरित्र होत नाही तोपर्यंत काला मिळत नाही. विठ्ठल
विठाला विठाला
त्या परिपूर्णोत्तम भगवंताचं चरित्र जोपर्यंत आम्ही ऐकत नाही तोपर्यंत काल्यात तोपर्यंत प्रसाद होत नाही, कार्यक्रमाची सांगता होत नाही. त्या भगवंताचं चरित्र, हा काल्याचं कीर्तन म्हणल्यानंतर चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळ. जे गोकुळामध्ये चरित्र केलं त्याला त्याचा उच्चारण करायचा. द्वारिकेमधलं चरित्र नाही, मथुरेमधलं चरित्र नाही. माझ्याकडे वेळ कमी आहे, कमी बोला जास्त रन काढायचे, जास्त शिक्षर कसे मारता येईल याचा आपण प्रयत्न करूयात. हा ऐका, द्वारिकेमधलं का नाही? कारण द्वारिकेमध्ये राजकीय होता. ज्या दिवशी राजकारणात परमार्थ येतो त्या दिवशी राजकारण सफल होतं, आणि ज्या दिवशी राजकारण परमार्थात शिरतं त्या दिवशी परमार्थाची ऐसी की तैसी होती, परमार्थ संपला जातो मायबाप. म्हणून राजकारणामध्ये परमार्थ नसावा, परमार्थामध्ये परमार्थामध्ये राजकारण नसावं, राजकारणामध्ये परमार्थ चालतो. तो द्वारिकाधीश राजकीय होता, इथे राजकारण चालत नाही. जो राजकारण करतो तो संपला जातो. विठ्ठल,
विठाला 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 विठाला.
इथे राजकारण चालत नाही, इथे फक्त समाजकारण चालतं, प्रेम कल प्रेमकारण चालतं. इथे प्रेम द्यायला द्यायला शिका मायबाप. माझा भगवंत एवढंच सांगतो. म्हणून द्वारिकेचं चालत नाही का? द्वारिकेमध्ये राजकीय होता, गोकुळामधलं मथुरेमधलं नाही का? मथुरेमध्ये भगवंताने चरित्र केलं भक्तांना भयमुक्त करण्याकरिता, द्वारिकेमध्ये चरित्र केलं भगवंताला भगवंताने भक्तांना आनंद देण्याकरिता, आणि गोकुळामध्ये चरित्र केलं स्वतः आनंद घेण्याकरिता. म्हणून चरित्र ते उच्चारावे.
चरित्र ते उच्चारावे, ते उच्चारावे.
ऐका, फक्त माझे दहा मिनिट राहिले. चरित्र ते उच्चारावे केले देवी गोकुळी. फक्त काला या शब्दावरती बोलायचं म्हटलं तरी दोन तास जातील. काला कशाला म्हणतात, काला कोणी केला, काला कसा करायचा, काला आपणही करू शकतो. हा, आपल्या जीवनाचा काला होऊ शकतो. काला कोणी कोणी केला? काला माझ्या ज्ञानोबारायांनी, तुकोबारायांनी, नाथबाबांनी आदी करून सर्व संतांनी. काला माझ्या राजा शिवछत्रपतींचा झाला. काला कशाला म्हणतात? उत्तमाची उरी त्याचा काला होतो.
कीर्ती मागे
मग तंबाखूला चुना लावत जेव्हा लोक म्हणतात ना बरं झालं, बघा ना, ते स्मशानामध्ये जर कोणी गेला तर तंबाखूला चुना लावतात, दोघं जण गप्पा आणतात, का रे रामभाऊ बरं झालं रे गेलंय, गावात सगळ्यात जास्त त्रास याचाच होता, बरं झालं गावची कीड गेली, समजावं हे नरकात सडलं, समजावं ते नरकात सडतं. आणि ज्याच्याबद्दल लोक स्मशानामध्ये गेल्यानंतर डोळ्यात अश्रू गाळतात, रामभाऊ आपल्या गावचा मोठा आधार गेला रे. हे अजून किमान दहा पंधरा वर्ष जगायला पाहिजे होते रे. जर हे दहा पंधरा वर्ष जगले असते तर आपल्या गावचं गोकुळ झालं असतं रे, गोकुळ झालं असतं. आपल्या गावचं फार मोठं नुकसान झालं ही व्यक्ती जाऊन. समजावं जीवनाचा काला झाला, समजावं स्वर्गामध्ये ही व्यक्ती गेली. विठ्ठल काला मलाही करता येतो. चांगलं जगा माय बाप, आयुष्य कर भला सो हो भला, आयुष्यभर चांगलं जगा, चांगलं करा. काला करायला काय लागेल? काला या शब्दावरती बोलायचं म्हणलं तर दोन तीन तास जातील, म्हणून ऐका तो काला भगवंतानी इथे दिलाय गोपाळांना. हा, भगवंताचे गोपाळ. भगवान जेव्हा जन्म घेतात, आपण का कथेमध्ये भरपूर बघितलं, भगवान जेव्हा जन्माला येतात तेव्हा रांगायला लागतात आणि रांगत असताना लीला करायला प्रारंभ करतात. रांगत रंगणी चोरी तोलुनी, धावणी धरिती गवळणी, बांधिती चरणी देती गाराणी, यशोदे साजनी दहीदूध भक्षुनी कमाल मिळविले, नवल केले साजनी, कृष्ण आळवा आळवा, प्रतुनी माते धावा, कृष्ण आळवा आळवा. रांगत असताना चोरी केली. ऐका, भगवान भगवान रांगत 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 जातात. ज्या ठिकाणी माखन मिश्री दहीदूध लोणी ठेवलंय, जिथे विरजणी ठेवली तिथे जातात. भगवान माखणाचा माखणचा एक गोळा घेतात. साडेतीन वर्षाचा कान्हा आहे, लक्षपूर्वक लिहिला आहे का, साडेतीन वर्षाचा कृष्ण आहे. एक लोण्याचा गोळा घेतात, घरामध्ये जातात. त्या घरा त्या खोलीमध्ये जातात जिथे अगदी शांत वातावरण आहे, त्या रूममध्ये जातात. पूर्वीचा काळ आहे, पूर्वी घराला दिवाळीला ते काच लावायचे, काचाचे काही ते आरसा नसायचा, तेच काच भिंतीमध्ये लावायचे. भगवान त्या रूममध्ये जातो, एक छोटासा आरसा काच त्या भिंतीमध्ये फिट केलेला, त्या रूममध्ये जातो. भगवान लोणी घेतो आणि लोणी घेऊन आपल्या मुखाने खायला लागतो बसून. लहान आहे, साडेतीन वर्षाचा, अजून चोरी सुरू झाली नाही. आणि तेवढ्यामध्ये समोर बघतो तर त्याला त्याची प्रतिकृती दिसते. आणि भगवान म्हणतो, का रे कोण आहे तू? जसा भगवान बोलतो तसंच ते ओठ हलतात. माझ्या घरात चोरी करायला आला चोरट्या, अरे चोरी करायला माझ्या घरी आला, दुसरे तुला दिसले नाही. भगवान ज्यावेळेस असं बोलतात, हे आवाज यशोदा मातेला आवाज येतो. यशोदा माता म्हणते, कान्हा कोणाला बोलतो? यशोदा माता तिथे येते, पाहते तर आपल्याच प्रतिबिंबाला बोलतोय आणि लोणी खातो. यशोदा माता म्हणले, दारिके किसे बात कर रहा है? भगवान म्हणले, अरे मैया कोई चोर आया है मैया, देख इसे पकडने के लिए आया था मैया. यशोदा माता पाहते, मनात हसते. यशोदा माता म्हणते, स्वतःलाच म्हणतो चोर आहे. यशोदा माता म्हणते, अच्छा लाला तू चोरी पकडने के लिए आया है, चोरी जर पकडायला आला तर मग तुझ्या हातामध्ये लोण लोणी का, तुझ्या हाताला लोणी का लागलं? भगवान म्हणतात, मा कल पेंद्या कह रहा था तुझे माझ्या हातामध्ये जे कंकण घातले ना मा, यालाचा याचा मला त्रास होतो. पेंद्या म्हणला लोणी लाव म्हणजे त्रास कमी होतो, म्हणून मटक्यात हात घातला. किती खोटा बोलतो बघा. अच्छा ठीक आहे लाला, तुझ्या तोंडाला लोणी लागलं ते कसं? अगं मा, माझ्या तोंडावर माशी बसली, ती हाणायला गेलो, पुसायला गेलो, ते लागलं तोंडाला. यशोदा माता म्हणते एवढंसं कार्ट आजपासून एवढं खोटं बोलतं, पुढे काय करणार आहे? सगळ्यात मोठा जीवनामध्ये खोटा बोललेला माझा गोपाल कृष्ण, पण त्याला कधी दोष नाही. हा विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.